नमस्कार, APG news channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या पैठण तालुक्यातील जायकवाडी वसाहत अंतर्गत जायकवाडी स्टॉप या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण जर पाहिलं तर काल तुर्तास जे जायकवाडी वसाहत हटाव जे आंदोलन होतं त्या ठिकाणी थांबवण्यात आलेलं होतं. या ठिकाणी आपल्या पाठीमागे जर पाहिलं तर तुम्ही हाच तो आंदोलनाचा ठिकाण आहे. या ठिकाणी ते आंदोलन चालू होतं. या ठिकाणी प्रकार असा घडलेला होता की जायकवाडी अंतर्गत जे जवळील वसाहत आहे संजय नगर, त्या वसाहतीला घरकुल मिळालेले आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांनाही नोटिसा दिलेल्या गेलेल्या आहेत. आपण जर बघितलं तर घरकुल मिळून सुद्धा जर त्या घरावरती डोजर चालवल्या जात असेल तर हे खऱ्या अर्थानं एका योजनेवरती डोजर चालवतंय का, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. आपण आत्ताच अशी माहिती मिळते आहे की आपल्या पैठण तालुक्याचे आमदार आदरणीय विलास भुमरे हे या ठिकाणी येत असल्याची माहिती मिळत आहे. आपण जर माझ्या पाठीमाग बघत असाल तर या ठिकाणी बहुसंख्येनं जनता या ठिकाणी आलेली आहे. काय घरकुल भेटलेली घरं ती मोडली जातील का? जायकवाडी वसाहत अंतर्गत जे घरं वसलेली आहेत काय त्यांना परत घरकुल मिळेल का? पुनर्वसन त्यांचं होईल का? पाहत रहा APG news channel. धन्यवाद.